राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत दिव्यांग बांधवांचा मार्गदर्शन प्रबोधन मेळावा संपन्न. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी सांस्कृतिक भवन तळोदा इथं राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीनं प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. मुख्यतः नंदुरबार जिल्हा हा न- अतिदुर्गम भागात असल्यानं तळागाळातील दिव्यांग बांधवांपर्यंत शासनाच्या विविध कल्याणकारी शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचत नाही. म्हणून जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महासंघाच्या वतीनं तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात. त्यात शासकीय योजनेची माहिती देणं, बचत गट स्थापन करणं, अपंग प्रमाणपत्र, युडीआयडी कार्ड काढण्यासाठी मदत करणं या बाबतीत मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शोषित, पीडित, वंचित लोकांना शासनाचा लाभ मिळवून मुख्य प्रवाहात आणणं, तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आलं. विशेषतः मार्गदर्शक श्री नानासाहेब शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, तसेच धुळे येथील श्री गाज गजेंद्र कानडे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाला श्री राजाभाऊ कुवर, जिल्हाध्यक्ष श्री अजय परदेशी, श्री विनोद पगार, श्री अरविंद शिंदे, प्रदीप बागुल, संतोष मराठे, कुंवरसिंग पराडके, सलीम शेख, सौ अर्चना पाटील, सुनीता कुवर, सारंगी पावरा व नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते.
मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तळोदा येथे दिव्यांग बांधवांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांना विविध योजनांचं मार्गदर्शन, बचत गट, रोजगाराच्या संधी या सर्व सांगण्यात आल्या आणि त्याचा लाभ त्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा. त्यांना जी अडचण असेल ती अडचण सोडवण्यासाठी मी माझ्या सर्व दिव्यांग बांधवांच्या सोबत आहे. कुठली का अडचण असेल ना, त्यांनी मला सांगावं, मी त्यांच्यासाठी सतत तयार आहे. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आयोजित झाला. त्यासाठी तळोदा टीम, बाबूसाहेब, संतोषभाऊ मराठे, नंतर पगारे सर व त्यांचे सहकारी आणि माझे सर्व नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहेत आणि त्यांनी चांगलं काम करावं या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि या जिल्ह्यात नावलौकिक मिळावं. आजपर्यंत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रात नंबर वन आहे आपल्या दिव्यांग बांधवांच्या कामासाठी. तर अशाच प्रकारे हे कार्य सतत सुरू राहावं अशी माझी सर्वांना सदिच्छा आणि अभिनंदन, शुभेच्छा देतो. माझ्या दोन शब्द संपवतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, तळोदा, नंदुरबार.